नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. उजनीत येणाऱ्या पाण्याची आवक वारंवार कमी जास्त होताना पाहावयास मिळत आहे. काल सकाळच्या तुलनेत आज दौंड येथून उजनीत मिसळत असणाऱ्या पाण्याची आवक 1408 क्युसेक्सने कमी झाली. उजनीच्या पाणीसाठ्यात संथ गतीने वाढ सुरू असून मागील 24 तासात उजनीतील पाणीसाठा 0.36 TMCने वाढला. उजनी धरण अहवालानुसार उजनीची पाणी पातळी 487.950 मीटर, एकूण पाणीसाठा 1275.02 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 45.02 TMC. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा उणे 527.79 दशलक्ष घनमीटर म्हणजेच उणे 18.64 TMC असून धरण टक्केवारी उणे 34.79% आहे. दौंड येथून उजनीत 3548 क्युसेक्स पाण्याची आवक सुरू आहे.